शांताबाई रावजी बारहाते यांनी बाबासाहेबांसोबतची एक आठवण सांगितली आहे. ती आठवण मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तळेगाव दाभाडे, जिल्हा पुणे येथे बाबासाहेबांनी जो बंगला घेतला होता त्या बंगल्याची सर्व जबाबदारी बाबासाहेबांनी दत्तोबा लिंबाजी गायकवाड म्हणजे शांताबाई बारहाते यांचे भाऊ यांच्यावर सोपवली होती. शांताबाईचे वडील लिंबाजी गायकवाड हे मोठे ठेकेदार होते. त्यांचे मूळ गाव धामणा, तालुका वडगाव मावळ हे तळेगावपासून अगदी जवळ आहे. बाबासाहेब तळेगावला येणार असा संदेश आला की आम्ही सर्वजण बैलगाडी करून यायचो. त्यांची सर्व उठबैस, जेवण खाणे माझे बंधू गायकवाड करत असत. तेव्हा मी नऊ दहा वर्षाचे असेल. मी अनेकदा बाबासाहेबांच्या हाताला धरून फिरत असे. मला पाहायला दापोडी येथील बारहाते मंडळी आली होती. तेव्हा बाबासाहेबांनी माझ्या लग्नासंदर्भात पोरीला बारहातेला देऊन टाका असे माझ्या भावांना सांगितले होते. बाबासाहेबांना अनेक जण भेटायला येत असत. तेव्हा ते अनेकांना भेटून उपदेश करीत असत, मुलींना शिकवा. पंचवीस डिसेंबरला देहू रोडच्या बुद्धमूर्तीच्या स्थापनेच्या वेळी माझे वडील लिंबाजी आणि चुलते शंकर यांना बाबासाहेबांनी स्टेजवर बोलावून घेतले होते. त्यावेळी माझ्या वडिलांचा कोळशाचा व्यापार असल्याने ते काळे झालेले कपडे घालूनच त्या कार्यक्रमाला आले होते. त्यामुळे बाबासाहेबांच्या जवळ कसे जायचे असं त्यांना वाटले. पण बाबासाहेब यांनी हे माझे मोठे भाऊ आहेत असे त्यावेळी सांगितले. बाबासाहेबांनी तळेगावच्या घरी आपले जेवण अनेकदा भाकरी आणि भाजी हातात घेऊन उभ्या उभ्या केले. त्यावेळी माझे भाऊजाई आणि भाऊ म्हणत, साहेब बसून जेवा की. तेव्हा ते म्हणत, माझे हजारो बांधव उपाशी आहेत, अनेक जणांना बसून खायला घर नाही. माझे बांधव जसे खातात तसंच मी खाणार. नंतर दापोडी परिसरातील फुलेवाडीतही मला त्यांना पाहण्याची संधी मिळाली. त्यावेळी संत गाडगे महाराज यांच्या समवेत ते आले होते. त्यांना पाहण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक महिला पांढऱ्या साड्या नेसून आल्या होत्या. जवळपास दहा हजाराहून अधिक लोकांचा जनसमुदाय त्यावेळी असावा. बाबासाहेबांनी म्हटले होते, मी जो धम्म स्वीकारला आहे त्या धम्माचे तुम्ही देखील अनुसरण करा, असा संदेश त्यांनी त्यावेळी दिला. आम्ही चार बहिणी होतो, विमला, अनुसया, सुशीला आणि मी. तेव्हा बाबासाहेब आमच्या वडिलांना म्हणत, मुलीला शिकवा. पण तेव्हा गावात शाळाच नव्हती, त्यामुळे मला शिकता आले नाही. पण बाबासाहेबांच्या या संदेशामुळे माझ्या वडिलांनी नंतर गावात जीवन विद्या मंदिर ही शाळा सुरू केली. या शाळेनंतर माझ्या तिन्ही बहिणी शिकल्या. बाबासाहेबांना जवळून पाहण्याची, त्यांच्या हाताला बोटाला धरून चालण्याची संधी मला मिळाल्याने मी धन्य झाले.